एचएम राहकमाता न्यूज कुपवाड शहरात धारदार शस्त्राने वार करून युवकाचा निर्गुण खून मारेकरी फरार कुपवाड एम आय पोलिसांचा तपास सुरू कुपवाड शहरातील रामकृष्ण नगरमधील स्वामी समर्थ मंदिराजवळ अमोल रावसाहेब रायते वय वर्ष बत्तीस राहणार रामकृष्ण नगर या युवकाचा खून करण्यात आल्याची घटना घडली आहे या घटनेची माहिती मिळताच कुपवाड एम आय डी सी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडवलकर आपल्या पथकासह तात्काळ दाखल झाले काल रात्रीच्या सुमारास अज्ञात व्यक्तीने त्यांच्या डोक्यात धारदार शस्त्राने वार करून निर्गुण खून केला आहे या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे घटनेची माहिती मिळताच कुपवाड औद्योगिक पोलीस ठाण्याचे पथक तातडीने घटनास्थळी दाखल झाले त्याचबरोबर मिरजेचे उपविभागीय पोलीस अधिकारी प्रनिल गिल्डा यांनीही घटनास्थळी भेट देऊन पोलिसांना पुढील तपासाच्या सूचना केल्या पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी पाठवला आहे दरम्यान खून करून मारेकरी फरार झाले असून त्यांचा शोध सुरू असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक भांडोलकर यांनी दिली पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे